संजय काका पाटील यांची अजितदादा पवार गटात एंट्री यामुळे थोडा अजितदादा पवार गट खळबळ उडवून अजितदादा पवार गट मजबूत तर होणारच आहे, पण त्याचा सांगता येत नाही, इतर पक्षांवर पण परिणाम व्हायची शक्यता आहे.
खळबळ उडालेली आहे.
तर
काय आहे, काका 10 वर्ष भारतीय जनता पक्षात होते. 14ला ते पहिल्यांदा लोकसभेला उभारले, मोठ्या मताधिक्याने निवडून आले. परत 19च्या निवडणुकीत सुद्धा ते विजयी झाले. त्यापूर्वी सुद्धा म्हणजे काका जरी काँग्रेसचे काम करत असले तरी सुद्धा मी त्यांना साक्षीदार आहे, स्वतः पत्रकार म्हणून सुद्धा मी कव्हर केलेले आहेत त्या निवडणुका की 1990 सालापासून. आणि काका सांगलीमध्ये उपनगराध्यक्ष होते, नगरसेवक होते, तेव्हापासून मी त्यांना ओळखतोय. तर त्यावेळेला सुद्धा काकांचा ओढा हा त्यांना काँग्रेसमध्ये फार कधी संधी मिळत नव्हती. त्यामुळं त्यावेळेला सुद्धा गोपीनाथराव मुंडे असतील किंवा मुख्यमंत्री तेव्हाचे मनोहर जोशी होते, ह्या सगळ्यांच्याकडे काकांचा ओढा होताच. म्हणजे काका हे तसे विरोधी पक्षाचे म्हणूनच काम करत होते. नंतर सुद्धा RR आबांनी तडजोड केली त्यांच्याबरोबर आणि मग ते राष्ट्रवादीत आले, मग आमदार झाले, मग कारखान्याचे अध्यक्ष झाले, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष झाले. परंतु तरीसुद्धा संजय काकांचा ओढा हा विरोधी ह्याच्याकडे होताच. आणि आता सुद्धा ते जरी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये असले तरी सुद्धा त्यांचा म्हणजे भारतीय जनता पक्षातनं ते निवडणूक त्यांनी लोकसभेची लढवली, पराभव झाला, परत ते अजितदादांच्या राष्ट्रवादीमधून ते आमदार झाले. पण त्यांचा प्रयत्न असा होता की भारतीय जनता पक्षामध्येच आपल्याला संधी मिळावी ह्याच्यामध्ये. तर तो त्यामुळं काका अजितदादांच्या आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणार म्हणून त्यांनी जाहीर केलेलं आहे आता. तर ते कदाचित त्याला चांगला आकार देऊ शकतील, कारण ते तसे खूप लढाऊ कार्यकर्ते आहेत, लढाऊ नेते आहेत. काही नसताना सुद्धा त्यांनी मोठी लढाई तासगावमध्ये केली किंवा सांगली जिल्ह्यात केलेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादीला कदाचित त्यांच्यामुळे चांगलं बळ येऊ शकेल, पण त्याचा परिणाम अंतर्गत लढाईसुद्धा होऊ शकते राजकीय. कारण शेवटी असं आहेच ना, नव्यानं आलेले, आता तसं खरं म्हटलं तर काका नवीन नाही आहेत. ते तासगाव कवठेमहांकाळची निवडणूक त्यांनी राष्ट्रवादीतर्फेच लढवली ती, पण मधल्या काळात ते राष्ट्रवादीतही नव्हते आणि भारतीय जनता पक्षातही नव्हते.
म्हणजे एकंदर आतापर्यंत जेवढ्या महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत त्या दरवेळेला फक्त चुरशीची होते असं म्हणण्यापेक्षा ह्यावेळेला खरोखरच चुरशीची होणार.
जोरात चुरशीची म्हणजे कसं आहे, दोन पक्षामध्ये दोन आघाड्यांमध्ये चुरशीची व्हील काय हा नंतरचा भाग आहे. मुळात त्या त्या पक्षामध्ये तिकीट वाटपासाठी चुरशीची लढाई झालेली आहे.
चुरशी.
काय म्हणजे विशेषतः भारतीय जनता पक्षात जास्त झाली, राष्ट्रवादीमध्ये झालेली आहे. आणि आता जर ही सगळी परिस्थिती बघितली तर आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ज्या मुलाखती झाल्या, जयंतरावनी घेतल्या किंवा विश्वजित कदमनी घेतल्या, विशालदादांनी घेतल्या, तिथं सुद्धा गर्दी भरपूर होती.
त्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा चुरस होणार असं दिसायला लागलेलं आहे. कारण कसं आहे, इतक्या वर्षानंतर अनेक नवीन कार्यकर्ते प्रत्येक प्रभागामध्ये तयार झालेले आहेत. भरपूर कार्यकर्त्यांची संख्या वाढलेली आहे, इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. नगरसेवकांचा सगळा रुबाब आणि त्यांचं एकूण सगळं हे पाहिल्यानंतर प्रत्येकाला आपण नगरसेवक व्हावं वाटतंय. त्यामुळे ही स्पर्धा होणार. त्यामुळे अशी ही अभूतपूर्व निवडणूक आहे. पाहूया काय होतंय आपण या निवडणुकीमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.